तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. सांगलीच्या स्मृतीचा गौरव, विश्वविजेत्या स्मृती मंधानाच्या घरी पालकमंत्री चंद्रकांत पाटलांची सदिच्छा भेट. I C C महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीस जिंकून इतिहास रचणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार आणि महाराष्ट्राची लाडकी लेक स्मृती मंधाना हिच्या सांगलीतील निवासस्थानी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भेट दिली. स्मृतीच्या अभूतपूर्व कामगिरीबद्दल त्यांनी तिचे व तिच्या कुटुंबियांचे मनपूर्वक अभिनंदन केलं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्मृती मंधानाच्या या विश्वविजयी कामगिरीला अभिमानास्पद सलाम असं म्हणत तिच्या संघर्षाची आणि मिळवलेल्या यशाची प्रशंसा केली. त्यांनी स्मृतीच्या आईवडिलांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केलं आणि त्यांच्या लेकीने देशाचे नाव उंचवल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. स्मृती मंधाना ही केवळ सांगली जिल्ह्याचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची शान आहे. तिच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे भारताला प्रथमच महिला विश्वचषक जिंकता आलं. तिने युवा पिढीला मोठी प्रेरणा दिली आहे. तिच्या या ऐतिहासिक यशाबद्दल मी सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तिचा व तिच्या कुटुंबियांचे विशेष अभिनंदन करतो, असे गौरवोद्गार पालकमंत्री पाटील यांनी काढले. स्मृती मंधानाने या विश्वचषक स्पर्धेत एक दमदार सलामीवीर म्हणून अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तिने स्पर्धेत सर्वाधिक धावा काढणाऱ्या भारतीय फलंदाजाचा मान मिळवत एकाच विश्वचषकात सर्वाधिक धावा करण्याचा भारतीय महिला क्रिकेटपटूचा विक्रम मोडला. तिच्या या सातत्यपूर्ण आणि आक्रमक खेळीमुळेच टीम इंडियाला अंतिम सामन्यापर्यंतचा प्रवास यशस्वी करणे आणि विजय मिळवणे शक्य झाले. सांगलीत परतल्यानंतर स्मृती मंधानावर होणारा हा कौतुकाचा वर्षाव तिच्या कठोर परिश्रमाला आणि संघर्षाला मिळालेली मोठी पोचपावती आहे.
गुणवत्ता केवळ मोठ्या शहरात असतं असे नाही, हे स्मृती दिदी मंधानाने सिद्ध करून दाखवलं की सांगलीसारख्या छोट्या शहरात राहूनही जर माझं नशीब असेल आणि माझी मेहनत घेण्याची तयारी असेल तर मी आकाशाला सुद्धा हात लावू शकते, हे तिने सिद्ध केलं. आणि जवळजवळ त्या टीमच्या प्रत्येकाचा जो परिचय आलाय, म्हणजे कॅप्टन सुद्धा हरियाणातल्या एका छोट्या गावची आहे.
प्रयत्ने रगडिता वाळूचे कण त्यातून निघे तेल, म्हणजे प्रयत्नाने वाळू जरी रगडली त्यातून तेल निघतं असं आपलं वाक्य हे स्मृती दिदीने खरं केलेलं आहे. आज अतिशय सविस्तर तिचा परिचय मी वाचला आणि मी थक्क झालो की ज्या प्रकारची ती ज्याला म्हणता येईल आपण प्लेअर आहे आणि प्रामुख्याने रन्स मधले तिचे जे विक्रम आहेत ते ह्या वयामध्ये जर ही स्टेज असेल तर अजूनही तिला खूप आयुष्य आहे. ज्या दिवशी रात्री मी स्वतः सुद्धा घरी, माझ्या काही मर्यादा आहेत की रोडवर जाऊन सेलिब्रेट करायचे because I am minister, पण मी घरी रात्री निकाल लागेपर्यंत जागा होतो आणि पहिला फटाका वाजला आमच्या कोथरूडचा, म्हटलं की जिंकलो. मग मी लगेच टीव्ही लावला, सोशल मीडिया पाहिला, पण तोपर्यंत मला बघण्याचं धाडस होत नव्हतं की काय होतं. तर हा एक जागतिक विक्रम या मुलींनी केला, महिलांमधला वर्ल्ड कप जिंकला आणि अक्षरशः म्हणजे या बाबतीत आपल्या देशाचं मानलं पाहिजे की एरवी आम्ही एकमेकांची भांडू, पण अशा राष्ट्रीय सन्मानाच्या वेळेला आम्ही सगळे एकत्र, सारे लोक रास्ते पर, सारे लोक फटाके फोडते, सारे लोक मिठाई वाटले. असा दिवाळीनंतरची दिवाळी करण्याचा या महिला संघाची उपकप्तान स्मृती दिदीने आम्हाला सगळ्यांना संधी दिली. तिच्या घरी मी आलो आहे, पण ज्या आईवडिलांनी तिला मोठं केलं, कारण आणि तिला पण बहुधा त्याची किंमत आहे, त्या आईवडिलांना भेटण्यात आम्हाला जास्त इंटरेस्ट होता. खूप अभिनंदन, खूप शुभेच्छा.